अरे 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 अरे, काय करायला लागली ग ते तू ही? काय हातावर, पायावर, हो सगळ्या तोंडावर, गालावर, कपाळावर काय करून घेतलं हे सगळं? हो सगळ्या पायावर, हो मांड्यावर नी राहिले कुठं काय काढायचं अजून तोंडावर? ती पाक वाटावर पण काढली की बघू तोंड काय केलंय ती. हाय का लक्ष तुझं? हे
काय हो? अभ्यास करत होते लेकरू चांगलं मग.
त्या अभ्यास आहे का लेकराचा?
अगो बाय.
नाही, आता ठेवलाय तुम्हाला बघून मोबाईल. ती मोबाईल बघत बसली का तू अजून? हा.
काय केलंय तोंडावर? अभ्यास करते म्हणून.
हे तुला कळलं पाहिजे पूजा, तुला पुरीला मोबाईल द्यायचा. मी जरा का आलो तर ती तेपासनं मोबाईल घेऊन स्वतः बघत बसली मोबाईलमध्ये तोंड घालून. आणि ते पुरीनं काय केलंय सगळ्या तोंडावर?
तिला मोबाईल दिला नव्हता, मी मोबाईल बघत बसली होती. तिला खेळायला दिलते मी, अभ्यास कर लेकरू म्हणून. काय बसली धरून आणली आणि अजून?
तिची चुकी नाही, तुझी चुकी आहे. तू मोबाईल घेऊन बसली. तीच पोरगीचा कंड मोबाईल घेतला आणि तू बघत बसलेली. कळलंय ते आम्हाला गणित. कोण तुला मोबाईल घेऊन बस म्हणलेलं? त्या पोरीकडे लक्ष देता येत नाही तुला?
माझ्या मालिकेचा टाइम झालता, तुम्हाला घ्या म्हणलं मी तिला.
हा, मालिका टाइम झालता.
तुम्ही घेतला नाही, मी काय करू? मी तिला नादी लावायला दिलते कॅच पेन आधी.
हो हो हो, तुमची चांगली गोष्ट आहे ना ती. आमचं चुकलं, तुमचं काय नाही. आणि ए पोरे, तुला कोण तसं कर म्हणलेलं? इकडे बघ वर. कोण कर म्हणलेलं तुला तसं? कोणाला विचारून केलंय तू तसं तोंडावर, पायावर, हातावर? हा, तो कशी काढते अजून हातावर ठेवते का नाही ते कॅच पेन तू आग.
राहू द्या, खेळू द्या.
खेळू द्या नाही, घे तिच्या हातातनं. खेळू द्या म्हण तर तेवढंच राहिले.
खेळू द्या. असं लेकरं खेळत शिकत त्यांना अशी आठवड करून त्यांना.
हा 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 हा.
हा, खेळायला लागले तिनं. गच कालवा कालवा तुम्हाला कळत नाही हा.
अति हुशार आहे तुम्ही दोघं पण, अति अति प्रमाणाबाहेर हुशार आहे.
गुड गर्ल आहे माझी, है ना मम्मा?
एक पुरस्कार द्यायला पाहिजे तुमच्या दोघात मिळून. कुठला देऊ द्या?
पप्पाला चुप बसा मग.
काय झालंय भांडायला तुला? ए आगावपणा आगावपणा.
आमची तिथं मेहंदी काढते, कळत नाही तुम्हाला? हा, उगच आगोपणा आगोपणा.
तसली मेहंदी आहे काय तुझी? इकडं बघ वर.
दाखव पप्पाला मेहंदी दाखव तुझ्या हाताची. बघा किती छान मेहंदी काढली बाळानं.
ती मेहंदी आहे काय तुझी?
हा म्हणा.
अभ्यास कोण करायचं? एक दोन येतात का?
पप्पाला एक दोन म्हणून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9.
नीट म्हण. 8, 9, 10.
8, 9, 10.
येते म्हणा.
येते.
काय येत नाही आणि जात नाही.
तुझं नाव सांग.
उगाच.
रुद्राक्षी, नाव सांग तुझं काय?
एकाच्या वर्षी एक आहे, पण त्या पोरीला मोबाईल पण द्यायचा ना आजच्यापासनं आणि अभ्यास करून घ्यायचा. या अशी पिलशिन्यान खोडलं बरण कॅश पेन देत बसायचं नाही उगं लुस्कानी.
लुस्काने तर नसेल लेकरू त्याच्यातूनच शिकत असतं, वाटोळ करूनच. कळलं का? लुकसानी लुकसानी.
काय तर उगं उठवत बसायचं आणि काय तर उगं करत बसायचं.
उठवत बसायचं नाही. चुकतं चुकतं आणि मग शिकतो.
हा हा हा.
काय नाही का तिथं?
ते उद्याच्या उद्या मला नीटनेटकं पाहिजे.
दे टाळी. Good girl.
चला बाय बाय करा सगळ्याला.
तिथं आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. इकडे बघून, इकडे इकडे बघून. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून
कमी करून नक्की सांगा तुम्हाला किती
नक्की सांगा तुम्हाला दिदूचे व्हिडिओ कसे वाटतात.
होता.
Thank you.
Thank you.
Video शेवटपर्यंत बघा.
Thank you. बघा.
Bye bye.
Bye bye.
परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
भेटू
टाटा.
टाटा.
सांगितलेलं लक्षात आहे ना? टाटा नुसतं करू नको.
नमस्कार.
हा. नमस्कार.
जे कुणी नवीन आहेत ते आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय.